Banjara आणि Vanjari समाज एकच या Dhananjay Munde यांच्या वक्तव्यानंतर आता नवा वाद निर्माण झालाय. Banjara समाजातील नेते आणि संघटनांकडून मुंडे यांच्या या वक्तव्याला तीव्र विरोध होतोय. या विरोधानंतर Dhananjay Munde यांनी देखील आता स्पष्टीकरण दिलंय. दरम्यान Banjara आणि Vanjari समाज वेगळा कसा जाणून घेण्यासाठी पाहूया हा खास रिपोर्ट.
बंजारो बंजारो वेगळं का?
हुल्लडबाजी व्हायला नको. तुम्ही खूप चांगला मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आता एक विनंती आहे तुम्हाला.
हैदराबाद गॅझेटवरनं Banjara समाज रस्त्यावर उतरलेला असतानाच धनंजय मुंडेंच्या वक्तव्यानं नवा वाद उभा राहिलाय. धनंजय मुंडेंनी बीडमधील Banjara समाजाच्या व्यासपीठावरनं बोलताना Banjara आणि Vanjari समाज एकच असल्याचं वक्तव्य केलं. त्याचवेळी Banjara आणि Vanjari समाज एक नाही अशी घोषणाबाजी करत धनंजय मुंडेंच्या वक्तव्याला तीव्र विरोध दर्शवला. Dhananjay Munde नेमकं काय म्हणाले होते आणि त्यांच्या वक्तव्याला कशा प्रकारे विरोध झाला ते एकदा पहा.
बंजारो बंजारो वेगळं का?
हुल्लडबाजी व्हायला नको. तुम्ही खूप चांगला मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आता एक विनंती आहे तुम्हाला.
दरम्यान Banjara समाजातील काही नेत्यांनीही Dhananjay Munde यांच्या या वक्तव्याला विरोध दर्शवत Banjara आणि Vanjari समाज वेगळे असल्याचा दावा केलाय. 1991-92 मध्ये आम्ही मोठा लढा दिला. वाधवा समितीनंही Banjara आणि Vanjari समाज वेगळा असल्याचा अहवाल दिला होता असं ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी सांगितलंय. तर सामाजिक कार्यकर्त्या सुशीला मोराळे यांनीही Banjara आणि Vanjari समाज वेगळाच, धनंजय मुंडेंनी अज्ञानातनं तसं वक्तव्य केलं असेल असा टोला लगावलाय. त्यासोबतच Banjara आणि Vanjari समाज एकच असल्याचा बुद्धिभेद कुणी करू नये असं यवतमाळचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजूदास जाधव यांनी म्हटलंय.
मोठं आंदोलन मी केलं. मी मकराम पवार आम्ही सगळे महाराष्ट्रभर फिरलो आणि एवढंच नाही, त्या इश्यूवरच मला नेतृत्व मिळालं. आज मला नेता जे म्हणतात ते Banjara Vanjari वादची सोडवणूक केली म्हणून त्यावर मी एक पुस्तक पण लिहिलेलं आहे, लमाण Banjara आणि Vanjari.
हो.
त्यामुळे हे गाजलेलं प्रकरण आहे. मला वाटतं त्यावेळेस Dhananjay Munde लहान असले पाहिजे, म्हणजे 33 वर्षापूर्वी फार तर ते 14-15 वर्षाचे असले पाहिजे, म्हणून त्यांना हे माहित नाही.
Banjara समाज हल्ली हैदराबाद गॅजेटरनुसार आदिवासी समाजामध्ये आमचा समावेश करावा, आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आदिवासीचं वेगळं आरक्षण द्यावं, अशा प्रकारची महाराष्ट्रभर मागणी करतो आहे. Banjara समाज त्याच्या पद्धतीने मागणी करतो आहे, वंजारा समाजाने त्याच्या पद्धतीने मागणी करावी. Banjara आणि Vanjara एक असून अशा प्रकारचा बुद्धिभेद किंवा संभ्रम महाराष्ट्रामध्ये कोणी पसरवण्याचा प्रयत्न करू नये.
नाही, माझं सुद्धा हेच मत आहे की वंजारा आणि Banjara हे दोन वेगवेगळे समूह आहेत, वेगवेगळे प्रवर्ग आहेत.
आता ते का असं बोलले, त्यांना ते तर त्यांचं नॉलेज नसेल, त्यांना त्या अनुषंगाने ते बोलले असतील, माहित नाही. ते तांड्यावर राहतात, आम्ही वाडी वस्ती गावामध्ये राहतो. त्यांची भाषा वेगळी आहे, आमची भाषा वेगळी आहे, त्यांचे राहणीमान वेगळे, आमचं राहणीमान वेगळे.
दरम्यान Banjara समाजातनं जोरदार विरोध होऊ लागल्यानंतर आता धनंजय मुंडेंनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यावर Banjara समाजानं प्रचंड प्रेम केलंय. त्या परिस्थितीतनं मी ते वक्तव्य केल्याचं मुंडे म्हणाले.
Banjara आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या Banjara समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे.
दरम्यान हा वाद नेमका काय सुरू झाला, Banjara आणि Vanjari समाज वेगळा कसा, तेही एकदा पाहूयात. मनोज जरांगे यांच्या आझाद मैदानातील उपोषणानंतर सरकारनं मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR काढला. मात्र त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये Banjara समाजाचा आदिवासी असा उल्लेख आहे. त्यामुळे Banjara समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण लागू करण्याची मागणी करण्यात येते. त्यासाठी राज्यभरात Banjara समाजाचे मोर्चे काढले जात आहेत. Banjara आणि Vanjari समाज वेगळा कसा ते पाहूयात. Banjara समाज गोर Banjara किंवा लमाण म्हणून ओळखला जातो. Banjara समाज देशभरात विखुरलेला आणि तांड्यानं फिरून उदरनिर्वाह करणारा समाज आहे. Banjara समाजाचा इतिहास सिंधू संस्कृतीपर्यंत जोडला गेलेला आहे. लांबडी ही Banjara समाजाची मुख्य भाषा. काही राज्यांमध्ये Banjara समाज अनुसूचित जातीमध्ये येतो. महाराष्ट्रात हा समाज भटक्या विमुक्त जमाती अर्थात VJNT मध्ये येतो. Vanjari समाज एक व्यापारी समाज आहे. एक लढाऊ जमात म्हणून Vanjari समाजाकडे पाहिलं जातं. राजस्थानमधनं दक्षिणेकडे स्थलांतरित झालेल्या क्षत्रिय जमातींपैकी एक जात आहे. राज्यात हा समाज मोठ्या प्रमाणात शेतीवर अवलंबून आहे. महाराष्ट्रात Vanjari समाज भटक्या जमातीत NT ड मध्ये मोडतो. दरम्यान Dhananjay Munde यांच्या वक्तव्यानं निर्माण झालेला वाद त्यांच्या स्पष्टीकरणानंतर आता शांत होतो का हे पाहावं लागेल. आकाश सावंतसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.